नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता जे काही तुम्हाला नवीन फॉर्म भरायचे असतील, त्याचप्रमाणे PM किसान, त्याचप्रमाणे बी बियाणे अनुदान, तर त्यासाठी सर्वांना फार्मर ID इथं लागत आहे. फार्मर ID कशाप्रकारे, त्याचं जे काही कार्ड आहे, त्यानंतर फार्मर ID कशाप्रकारे डाउनलोड करायची आहे, अप्रूव्ह झाले की नाही ते कशाप्रकारे पाहायचं आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला फार्मर ID असं तुम्हाला टाकायचं आहे. फार्मर ID टाकल्यानंतर इथं तुम्हाला फार्मर इथं तुम्हाला दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे तर तुम्ही या पोर्टलवरती याल. तर सर्वात पहिले तुम्ही इथं आल्यानंतर आता तुम्हाला तुमची फार्मर ID download करायची असेल, त्यानंतर तुमची अप्रुव्हल झाली की रिजेक्ट झाली ते जर पाहायचं असेल तर ते कशाप्रकारे पाहायचं आहे, तर इथं फार्मर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. त्यानंतर इथून ज्यांनी कोणी काढलेली नसेल तर क्रिएटवरती क्लिक करून तुम्ही तुमची फार्मर ID इथून बनवून घ्यायची आहे. तरच तुम्हाला PM किसान, नमो शेतकरी व महाडीबीटी, त्याचप्रमाणे जे काही सरकारी योजना आहेत अशा योजनेचा लाभ तुम्हाला इथं घेता येणार आहे. सर्वात पहिले आपण जे CSCच्या मार्फत बनवलेली होती, तर इथं तुम्ही जे स्टेटससुद्धा चेक करू शकता. तर इथं तुम्हाला आधार नंबर टाकून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. तर इथून जे आहे तुम्हाला सिंपल यावरती जे क्लिक करायचं आहे, इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं चेकचं ऑप्शन येईल, चेकवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आधार नंबर टाकून घेऊया. इथं आपण आधार नंबर टाकलेला, चेकवरती मी जसं क्लिक करेल तर आधार नंबर इनव्हॅलिड दाखवत आहे. पुन्हा आधार नंबर टाकायचा व्यवस्थित. पुन्हा आपण एंटर केलेला, चेकवरती मी जसे क्लिक करेल तर इथं तुम्हाला तुमची जी काही फार्मर ID आहे तिथं अप्रूव्हल झालेली असेल. तर इथून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमची फार्मर ID झाली की नाही चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला तुमचं ID इथून डाउनलोड करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर CSC with log in with CSC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे, तर आता तुमच्याकडे जे काही CSC ID असेल ते CSC ID आणि पासवर्ड टाकून घ्या. कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा तुम्हाला जसेच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर कॅप्चा जे पण इथून एंटर केलेला आहे, पुन्हा कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. तर इथून आपण कॅप्चा जे इथं पुन्हा टाकून घेऊया. कॅप्चा जे आपण इथं टाकलेला आहे, कॅप्चा व्यवस्थित टाकल्यानंतर आपण CSC ID टाकून घ्यायचे. CSC आणि ID password आणि साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून आपले ID जे इथं लॉग इन झालेले आहे, तर इथं थोडा टाईमसुद्धा लागू शकतो. तर इथं अशा प्रकारे ज्या तुम्हाला इथून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर इथं थोडा टायमिंग लागल्यानंतर तुम्हाला इथून तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही इथून तुमची फार्मर ID check करू शकता. त्याचप्रमाणे तुमची फार्मर ID इथून डाउनलोड करून त्याची पावतीसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर फार्मर ID number तुम्हाला तिथून बघायला मिळेल, जे की फार्मर तुमचा नंबर असेल तर ते फार्मर ID number टाकून तुम्ही बी बियाण्यासाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. तर इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आधार नंबर टाकायचा आहे.
तर इथून तुम्ही 2-3 प्रकारे चेक करू शकता, एक OTP through, एक बायोमेट्रिक थ्रू. तर इथून जे आपण OTP थ्रूच करून घेऊया. तर इथं आपला आधार नंबर टाकून घेऊया आपण. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे दिसेल तुम्हाला. तर इथं तुम्हाला तुमची अप्रूव्हल झाली की नाही ते तुम्हाला दिसेल. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. शो अँड फार्मर डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची फार्मर डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तुमचं अप्रूव्हल झालेलं आहे. तर इथून तुम्ही संपूर्ण डिटेल्स चेक करू शकता. तर फार्मर ID number तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर इथून तुम्हाला तो जे डाउनलोड करून घ्यायचा आहे, तर इथं डाउनलोडचं एक ऑप्शन दिसेल. त्या डाउनलोडवरती क्लिक करून तुम्ही हे जे कार्ड आहे त्याचप्रमाणे पावती इथून डाउनलोड करू शकता. जर या संदर्भात तुमच्या मनात काही शंका असतील व तुम्हाला अधिक काही याचं जर अप्रुव्हलचं जर आलेलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.